नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये जर चांगले दिवस आणायचे असेल तर आपण काही गोष्टी चांगल्या केल्याच पाहिजेत. चांगले विचार, चांगलं कर्म हे आपल्याला आयुष्य घडवत असतं, हे आम्ही पेपरवर लिहून देतो. बऱ्याच गोष्टी तोंडी असतात, त्या तोंडी गोष्टीला काही किंमत राहत नाही. आम्ही एल I C of इंडियाची पॉलिसी, भारत सरकारची पॉलिसी, आयुष्यभर इन्कम देणारा प्लॅन आत्ता लगेच घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे. आणि एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी घेतली तर आयुष्यात तुम्ही हरूच शकत नाही. जिंकण्यासाठीच हे प्लॅन आहेत. ह्याच्यात नुकसान तुमचं त्यांनी लिहून घेतलं आणि फक्त प्रॉफिट दिलं आहे. फक्त आपल्याकडं काय चांगलं सांगणारा व्यक्ती पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे. आपणच आपलं नुकसान करत असतो, फक्त कळत नाही. नव्याण्णव टक्के लोकांचं असंच होतं. मित्रांनो, एका मार्कासाठी आपण डोनेशन देतो, ओळखी पाळखीनं वशिला लावतो. ही वेळ काय येते? एक मार्काला जास्त मेहनत लागत नाही, कमी मेहनत करावं ते फक्त वेळ महत्त्वाची असते. बघा, ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला सांगा किती थोडाच फरक असतो, एक दोन इंचाचा. तेवढ्यातनं जर गाडी गेली तर नुकसान होत नाही, ॲक्सिडेंट होत नाही. आणि थोडं जर एक दोन इंच जास्त जर एकमेकावर गाडी चढली तर ॲक्सिडेंट होतो. म्हणजे नुकसानीसाठी जास्त काही लागत नाही आणि नुकसान कधी होईल हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी आपल्याला सतत सुरक्षा, सतत इन्कमसाठी एल I C of इंडियाची life time money back policy आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम लवकर घ्या. मित्रांनो, हे आपल्यासाठी हितासाठी आहे, हे कळायलाच वेळ लागतो आणि तोपर्यंत नुकसान होऊन जातं आणि नुकसान झाल्यास आपलं कोणी भरून देत नाही. आपल्याला उलटे दिवस चालू होतात मित्रांनो. चांगले दिवसाचे वाईट दिवस तयार होतात आणि ते बदलता येत नाही. वेळ बदलता येत नाही. वेळेच्या अगोदर सावध होऊन प्लॅनिंग करता येतं, तेच मी सांगतो आहे. एल I C of इंडियाची मनी बॅक पॉलिसी आयुष्यभर पैसे देणार आपल्याला. आयुष्यभर ए टी एममध्ये सुद्धा पैसे आपण कधी काढू शकतो असेल तर आपल्या अकाउंटवर कुणी तर पैसे ठेवतं, एल I C of India आपल्या अकाउंटवर टाकत असताना आपण सतत काढत असतो. त्यासोबत इन्शुरन्स कव्हर आणि मोठी रक्कम पण, असं होऊ शकत नाही. मित्रांनो, रोज आपलं काम करायचं वय कमी होत चाललं आहे का? नोकरी असो, व्यवसाय असो, काही असो, काम करायचं वय कमी होत चाललं आहे आणि काम केल्याशिवाय तर पैसे येत नाही. पैसे आल्याशिवाय तर आपण जीवनावश्यक गरजा भागवू शकत नाही. आणि आपल्याला सतत पैसे देणारा आणि सतत इन्शुरन्स कवर वाढीव दराने देणारा, आता जे टर्म इन्शुरन्स आहे ना, त्याच्यामध्ये सुद्धा ऐंशीच्या पुढे टर्म इन्शुरन्स काम करत नाही. ही शंभर वर्षे पैसे देणार आपल्याला नाही. पैसेच नाही, जसं वय वाढेल तसं आपलं रिस्क कव्हरेज वाढतं आणि आपण भरलेले पैसे वाढतात आणि पैसे पण मिळतात. मित्रांनो, आयुष्यभर पैशाचा पुरवठा होणारा प्लॅन लवकरात लवकर घ्या, उशीर करू नका आणि स्टार हेल्थचे मेडिक्लेम पण घ्या. दोन्ही प्लॅन घेण्यासाठी लगेच फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक मोबाईल नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. चांगल्या गोष्टी पटकन केल्या पाहिजे, कारण माणसाचं मन सतत विचार करत असतं. नेहमीच चांगले वाईट विचार येतात आणि चांगला विचार जर लगेच नाही केला तर नुकसान होतं.